श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. खूप वेळा असं होतं, मन खूप दुखावले जाते. आपण स्वतःशीच बोलतो, मी कुणाचे वाईट केले नाही, माझ्या मनात पापही नाही, मग देवा माझ्याबरोबर एवढे वाईट का होते? प्रत्येक वेळी मलाच का चुकीचं ठरवले जातं? का प्रत्येकदा मीच माघार घ्यायची? समोरचे प्रत्येक वेळा त्यांचेच खरे करतात. माझी अशी कोणती चूक आहे? असं आपल्यालाही वाटतं का? असं आपल्यासोबतही होतं का? तर स्वामी भक्त हो, या सर्व आपल्या मनातील शंकेचं निरसन करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्णांनी दिलेले अतिशय सुंदर उत्तर आज मी आपल्याला सांगणार आहे. नेहमी चांगल्या लोकांसोबतच वाईट का होतं? चांगले कर्म करूनही आपल्या वाटेला फक्त दुःखच का येतं? कितीही खऱ्याने वागले तरी खोट्याचाच विजय का होतो? या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला एका सुंदर कथेद्वारे सांगणार आहे. चला तर मग आजच्या या भागाला सुरुवात करूया. आपल्या प्रत्येकाच्या मनात नेहमी येत असतं, मी तर कुणाचे वाईट केले नाही, तर माझ्यासोबत एवढं वाईट का होतं? मी तर नेहमी देवावर विश्वास ठेवतो, त्यांची सेवा करतो, चांगल्या मार्गावर चालतो, चांगले कर्म करतो, तरीही माझ्यासोबत सगळं वाईट का होतं? अशा विचारांची गोंधळ आपल्या सर्वांच्याच मनामध्ये येत असतात. या सर्व प्रश्नाचे उत्तर भगवान श्रीकृष्णांनी दिलेले आहे. एकदा अर्जुन श्रीकृष्णाला विचारतो की हे वासुदेवा, नेहमी चांगल्या लोकांसोबत वाईट का होते? यावर श्रीकृष्णांनी एक गोष्ट सांगितली. या गोष्टीमध्ये आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आहेत. कृष्ण म्हणतो की एका नगरामध्ये दोन पुरुष राहत होते. पहिला व्यापारी होता. तो खूप चांगला होता. धर्म आणि नीतीचे पालन करायचा, देवाची भक्ती करायचा आणि देवाच्या मंदिरात जाऊन देवाची सेवाही करायचा. तो केव्हाही चुकीच्या कामापासून दूर राहायचा. आणि दुसरा जो माणूस होता तो वाईट प्रवृत्तीचा होता, वाईट कामे करायचा, नेहमी खोटे बोलायचा. तो नेहमी अनीती आणि अधर्माचे कामे करायचा. तो नेहमी मंदिरातून पैसे आणि चप्पल चोरायचा. तो खूप वाईट संगतीत होता आणि व्यसनी होता. मग एके दिवशी त्या नगरामध्ये खूप जोराचा मुसळधार पाऊस सुरू झाला आणि मंदिरात कोणीच नव्हते. हे बघून त्या वाईट माणसाने मंदिरातील सगळे पैसे चोरले आणि तेथून पळ काढली. थोड्याच वेळात तिथे तो चांगला व्यापारी त्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी आला.
तर त्यावर लोकांनी चोरीचा आळ केला. तिथे जमलेली सगळी लोक त्याला वाईट बोलू लागले, चोर बोलू लागले, त्याचा खूप अपमान केला. तो जसकसं करून मंदिराच्या बाहेर आला. बाहेर येताच एका बैलाने त्याला ठुशी मारली, पायाखाली चिरडले. तो व्यापारी खूप जखमी झाला आणि थोड्या अंतरावर त्या वाईट माणसाला पुन्हा एक पैशांनी भरलेली पोटली मिळाली. तो विचार करू लागला की आजचा दिवस किती चांगला आहे, आताच मंदिरातून धन मिळाले आणि आता पुन्हा एवढा पैसा मिळाला. जखमी झालेल्या माणसांनी हे सर्व ऐकले आणि तो घरी आला. घरी आल्यावर घरातून सगळ्या देवांच्या मूर्त्या, फोटो काढून टाकला व देवावर राग होऊन जीवन जगू लागला. खूप वर्षानंतर त्या वाईट माणसाचे आणि चांगल्या माणसाचे मृत्यू झाले आणि आता हे दोघे यमराजांच्या समोर होते. तेव्हा चांगल्या व्यक्तीने यमराजांना प्रश्न विचारला, हे यमराजे, मी तर नेहमी चांगले कर्म केले, कोणाचे वाईट केले नाही, तरीही मला दुःख अपमान का मिळाला आणि याने अधर्म केला आणि याला धनाची पोटली मिळाली, असे का? व्यापाराच्या या प्रश्नावर यमराजांनी उत्तर दिले, ज्या दिवशी तुझ्यासोबत जी दुर्घटना घडली, बैलाने तुला उडविले, पायाखाली चिरडले, तो तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस होता. परंतु तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझे मृत्यू फक्त जखमेमध्ये परिवर्तित झाले आणि या वाईट माणसाला राजयोग मिळणार होता, पण याच्या वाईट कर्मामुळे तो राजयोग फक्त एका छोट्या धनाच्या पोटलीमध्ये परावर्तित झाला. स्वामी म्हणतात की भगवंत तुमची साथ कोणत्या स्वरूपात देतो हे सांगणे कठीण असते, परंतु तुमचे चांगले कर्म वाईट कर्मापासून तुम्ही दूर आहात तर तुम्ही ज्याची सेवा करत आहात, ज्याला तुम्ही पूजत आहात, त्यांची कृपा तुमच्यावर सदैव नक्कीच राहील. जीवनात येणाऱ्या समस्या, दुःख, संकट किंवा काहीही तुमच्यासोबत होत असेल तेव्हा असे समजू नका की देव तुमच्यासोबत नाही आहे आणि तुमच्यासोबत वाईट होत आहे. त्यावेळी असे सुद्धा असू शकते की ज्यावेळी ह्याच्यापेक्षाही जास्त वाईट होणार होते, परंतु तुमच्या चांगल्या कर्मामुळे, तुम्ही करीत असलेल्या भगवंतांच्या सेवेमुळे ते सगळे कमी झाले आहे. भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की तू फक्त कर्म कर फळाची अपेक्षा ठेवू नकोस, कारण ते तुझ्या हातात नाही, ते तुला तुझ्या प्रारब्धानुसारच प्राप्त होईल. ज्या दिवशी तुमची चांगली कर्म ही तुम्हाला फळ द्यायला लागतील त्या दिवशी त्या कर्मामध्ये तुमचे प्रारब्ध बदलण्याची सुद्धा ताकद असते. म्हणून स्वामी भक्त हो, देवाचे नामस्मरण करून चांगले कर्म करत राहा, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच चांगले भेटेल.
तर स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमधून आपणास खूप काही शिकायला मिळालं असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबविते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर आवर्जून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.